आणि मला अतिशय आनंद आहे की ladki bahin yojana जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची ही बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींचा जो मेचा हप्ता होता त्यांना मिळायला उशीर झाला, परंतु प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तो हप्ता जमा करण्यात आला. त्यानंतर भरपूर लाडक्या बहिणींचे असे मेसेज येत होते की आमचा जूनचा हप्ता आमच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार आहे, त्याबद्दल काही सविस्तर अपडेट असेल तर तर आम्हाला सांगा. तर तुमच्या खात्यावरती सतरा तारखेपर्यंत जे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये म्हणजेच तुमचा बारावा जो हप्ता आहे जून महिन्याचा तो तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांचा एकही हप्ता जमा झालेला नाही आहे किंवा कुठलाही प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह केलेला असेल तर प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी तुमचं अकाउंट फक्त डी बी टी असणे आवश्यक आहे आणि मागचे जे हप्ते आहे ते कोणत्या कारणाने तुमच्या खात्यावरती येऊ शकले नाही ते कारण तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. तुमच्या खात्यावरती जून महिन्याचा हप्ता देखील लवकरच वितरण होणार आहे. याबद्दलची जी सविस्तर माहिती आहे ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत devendra fadanvis त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.